आणि हा साबुदाणा जो आहे तो मी 5 ते 6 तास भिजवलेला आहे. आणि 1 कप भर जर साबुदाणा घेतला तर आपण त्यासाठी 1 कप भरच पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही आहे. जास्त पाणी जर टाकलं तर साबुदाणा चिकट होतं. तर तुम्हाला जर मोकळा सुटसुटीत जर साबुदाणा हवा असेल तर तुम्ही तो साबुदाण्याला पाणी कमी घालायचं आहे, मग तो मोकळा सुटसुटीत होतो. आणि साबुदाणा जो आहे त्याला स्टार्च जास्त असतात, त्यामुळं साबुदाण्याला आपण पाणी त्याचे स्टार्च काढून घ्यायचे, धुवून छान असा, आणि मगच तो भिजायला घालायचा आहे. आणि पाण्याचं प्रमाण कमी ठेवायचं आहे. आणि यासाठी आता मी साबुदाणा खिचडी आज बनवणार आहे स्पेशल. आज आपल्याला आषाढी एकादशीचा उपवास असल्यामुळं मी लाईव्ह व्हिडिओमध्ये खिचडी बनवते. आणि हा एवढा साबुदाणा आहे, तर याच्यासाठी मी असा एवढा बटाटा उकडलेला आहे, तर तो बटाटासुद्धा मी त्याचं साल काढून घेतलेला आहे. आता आपल्याला हवा तसा आपण कापून घेणार आहेत. असा आपण हा पाहिजे तसा कापून घ्यायचा आहे. कढईमध्ये मी शेंगदाणा तेल घालणार आहे आणि आपण जास्त गरम होऊन द्यायचं नाहीये, थोडंसं कमी गॅसवरच आपण हा खिचडी बनवणार आहेत. आणि खिचडी जी बनवणार आहेत मी ती लाल मिरची पावडरची बनवणार आहेत. वाळलेली लाल मिरची असते ती मिक्सरमध्ये दळून आणि मग मी ही मिरची टाकलेली आहे, दळून घेतली आहे मिक्सरमध्ये. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. आणि आता यानंतर यामध्ये मी असे बटाट्याच्या फोड घातलेले आहेत. आणि साबुदाणा जो आहे तो आपण मीडियम फ्लेमवरच परतून घेणार आहेत. आणि जास्त फ्लेमवर जर परतवला तर तो चिकट होतो, म्हणून मी हा मीडियम फ्लेमवरच तळते आहे, परतवते आहे. अगोदर आपण असा साबुदाणा मिरचीमध्ये छान असा परतून घेतलेला आहे. आणि मीठ सुद्धा आपण शेवट टाकणार आहेत, मिठाने सुद्धा चिकट होतो म्हणून मीठ सुद्धा आपण शेवट टाकणार आहे. आणि हा भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट आहे तो मी यामध्ये टाकणार आहे. आणि मी यामध्ये काही जिरे वगैरे काही टाकणार नाही, उपवासासाठी जिरे वगैरे चालत नाही म्हणून मी यामध्ये काही जिरे वगैरे टाकणार नाही. आणि शेंगदाण्याचा कूट एवढ्या वाटीवर शेंगदाण्याचा कूट आहे तो मी यामध्ये टाकलेला आहे.
मोकळी सुटसुटीत खिचडी होण्यासाठी मी हा आजचा लाईव्ह व्हिडिओ बनवलेला आहे. आपण थोडीशी खिचडी परतून घेतल्यानंतर यामध्ये मीठ घालणार आहे आणि मीठ घातल्यानंतर परतून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता आपली खिचडी जी आहे ती कशी मोकळी आणि सुटसुटीत झालेली आहे. मी छान अशी 5-1 मिनटं तरी परतून घेणार आहे आणि नंतर आपण याला झाकण ठेवून छान अशी वाफ देऊन घ्यायची आहे. आणि तुम्ही ही खिचडी कशासोबत खातात हे मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्ही दहीसोबत खातात की तुम्हाला शेंगदाण्याची आमटी आवडते हे मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. किंवा लिंबू पिळून सुद्धा ही खिचडी खूप छान लागते. आणि आता आपण अशी 5-1 मिनटं छान अशी परतून दिली आणि बघू शकता तुम्ही किती मोकळी आणि सुटसुटीत अशी खिचडी तयार झाली आहे. लहान मुलांना सुद्धा खूप अशी आवडेल अशी ही खिचडी आज आपण तयार केली आहे. आणि मी हा व्हिडिओ लाईव्ह बनवते, तर तुम्हाला काही कमेंट करायची असेल तर नक्की कमेंट करा आणि विचारू सुद्धा शकता मला काही प्रश्न. आणि मी पुढील व्हिडिओ कोणता लाईव्ह करू हे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आता यानंतर आपण हे असं खिचडी झाकून ठेवणार आहेत आणि 5-1 मिनटं तरी छान अशी तिला वाफ देणार आहेत. वाफ दिल्यानंतर खिचडी अशी खूप छान आणि मोकळी आणि सुटसुटीत आणि शिजल्यावर सुद्धा चव खूप छान येते. त्यामुळे आपण हिला अशी छान अशी वाफ देऊन घ्यायची आहे. आपली खिचडीला छान अशी वाफ बसते तोपर्यंत तुम्ही नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअरसुद्धा करा. तर बघू शकता तुम्ही अशी खिचडी ही तयार होणार आहे आणि छान अशी गरम सुद्धा झाली. बघू शकता तुम्ही किती वाफ बसली खिचडीला. आपण मीडियम फ्लेमवरच ही परतून घेतली, त्यामुळे छान अशी मोकळी आणि सुटसुटीत झाली आहे.
किती मिनिटाचा व्हिडिओ झाला? किती मिनिटाचा झाला? छान अशी आपण ही सर्व करणार आहे. या डिशमध्ये मी सर्व करणार आहे आणि तुम्ही बघू शकता कशी मोकळी आणि सुटसुटीत झाली आहे. हा व्हिडिओच मी तुम्हाला खिचडी कशी बनवायची आणि कशी मोकळी सुटसुटीत होईल यासाठी बनवलेला आहे. आणि बघू शकता तुम्ही किती छान अशी आपली ही खिचडी तयार झाली आहे. आणि ही आमटी मी तयार केली आहे, तिच्यासोबत शेंगदाण्याची आमटी फक्त शेंगदाणे आणि हिरवी मिरची टाकून मिक्सरमध्ये दळून आणि तुपाची फोडणी दिलेली आहे आमटीला. अशा प्रकारे ही खिचडी आणि आमटी तयार केली आहे. आणि तुम्हाला जर आमटीची रेसिपी हवी असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि मी तुम्हाला आमटीची सुद्धा रेसिपी लाईव्ह दाखवेन.